Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
जर्मनी गँगच्या नावाने खंडणी मागणाऱ्या तिघांवर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा. जर्मनी गँगच्या नावाने चारचाकी वाहन पार्किंगसाठी दरमहा 20,000 रुपयांची खंडणी मागून ती देण्यास नकार दिल्याने तिघांनी दोन चारचाकी वाहनांची तोडफोड केली. तसेच यावेळी दहशत माजवून 50 हजारांचे नुकसान करण्यात आले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी नौशाद करीम मुजावर, अथर्व विजयकुमार कुलकर्णी, दोघे राहणार स्वामी अपार्टमेंटजवळ आणि संजय विश्वनाथ केसरवानी, राहणार शाहूनगर चंदूर या तिघा संशयितांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबतची फिर्याद रजनेश मोहन सोनार, वय 27, राहणार स्वामी अपार्टमेंटजवळ यांनी दिली असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक रमेश मोरे यांनी दिली. जवाहरनगर परिसरातील स्वामी अपार्टमेंटजवळ राहणारे रजनेश सोनार वाहन चालक म्हणून काम करतात. त्यांची स्वतःची दोन चारचाकी वाहने आहेत. ती वाहने ते भागातच पार्किंग करतात. संशयित नौशाद हा त्यांच्या ओळखीचा आहे. गेल्या काही दिवसांपासून जर्मनी गँगचा असल्याचे सांगून त्याने खंडणीची मागणी केली. नौशाद याने जर्मनी गँगच्या नावाने सोनार यांच्याकडे पुन्हा वाहने पार्किंग करण्यासाठी दरमहा 20,000 रुपये द्यावे लागतील, अन्यथा घरच्यांना मारून टाकण्याची धमकी दिली. मात्र सोनार यांनी रक्कम देण्यास नकार दिला. त्यामुळे नौशाद याच्यासह अथर्व आणि संजय या तिघांनी मोटरसायकलवरून येऊन रविवारी रात्री दहशत माजवली. सोनार यांच्या दोन मोटारींवर दगड घालून काचा फोडल्या. यात सुमारे 50 हजारांचे नुकसान झाले. सोनार यांना धमकावत वेळोवेळी नौशाद याने यापूर्वीही रक्कम उकळल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. या घटनेने परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.